कैसे ठेवू ते रूप नाम, वृत्ती निवृत्तपदी विश्राम, पावली निजधाम आपुले. रे तू सावध चैरानिका, होऊन या शिष्य टिळका, माझ्या आनंदानंद पोषका, स्वानंद सुखा अनुवादे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. मी भूषण गावडे स्वागत करतो गुरुपौर्णिमा स्पेशल या नवीन व्हिडिओमध्ये. या गुरुपौर्णिमेनिमित्त आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे रत्नागिरीपासून आज पंधरा किलोमीटर पावस गावी, जेथे स्वामी स्वरूपानंद महाराज यांचे समाधी मठ आणि जन्मस्थळ दोन्ही तुम्हाला दर्शन करायला मिळेल. वाजले सकाळचे आठ एकोणचाळीस. लोकेशन रत्नागिरी ग्रामीण बसस्थानक. रत्नागिरीचे दुमजली बसस्थानक, खाली शहरी आणि वरती ग्रामीण. इथून तुम्हाला दर अर्धे एक तासांनी पावस गावी जायला एस टी बसेस मिळतील. फलाट क्रमांक पाच सहा सात. महाराजांचे दर्शन तर करू, पण त्यासोबत इथे भाविकांना राहण्यासाठी आणि खाण्यासाठी काय काय उत्तम सोयीसुविधा आहेत, ज्यांनी ज्यांनी भेट दिली असेल त्यांना माहितीच आहे, पण ज्यांनी ज्यांना नाही माहिती तर त्यांनी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. रत्नागिरीवर मला बस मिळाली पावससाठी. कोणती? आंबेरे, दाभीळ आंबेरे. एकूण प्रवासाचे तिकीट भाडे आहे प्रति व्यक्ती एकतीस रुपये. नमस्कार मंडळी, आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त भेट देणार आहोत एक अत्यंत पवित्र, शांत आणि भक्तिपूर्ण स्थळाला, स्वामी स्वरूपानंद महाराज समाधी मठ, जे रत्नागिरी जिल्ह्यातील पावस या गावी आहे. रत्नागिरी बस स्थानकातून दर अर्ध्या एक तासांनी पावससाठी एस टी बसेस उपलब्ध आहेत. एकूण प्रवासाचे अंतर पंधरा किलोमीटर. पावस बस स्थानकातून दीड किलोमीटर आत या मुख्य कमानीतून आत जावे लागेल. सकाळची वेळ होती, म्हणलं नाश्ता करून पुढे जाऊ. भटांचं दुकान बंद असल्याने रामेश्वर उपहारगृहात कांदे पोहेचा लाभ घेता आला. भट काकांचे दुकान बंद असल्यामुळे रामेश्वर हॉटेलला भेट दिली आणि गरमागरम नाश्ता केला, चहा आणि माझ्या आवडीचे कांदे पोहे. पावस बस स्थानक ते मठ एकूण दीड किलोमीटर अंतरावर आहे. तुमच्याकडे गाडी असेल तर थेट मठापर्यंत जाते आणि पायी चालत जायचं असेल तर जाऊ शकता या सुंदर निसर्गाच्या वातावरणातून. अगदी बरोबर, गौतमी नदी, आजूबाजूचा परिसर बघत बघत पायी चालण्याचा आनंद हा वेगळाच. पुढे गेल्यानंतर नदी शेजारी असलेले जागृत गणपती मंदिर आहे. गणरायाला नमस्कार करून छोटासा चढ चढत थेट समाधी मंदिरापाशी पोहोचता येईल.
स्वामी स्वरूपानंद यांचा जन्म Ratnagiri जिल्ह्यातील पावसगावी पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी झाला. त्यांचे मूळ नाव रामचंद्र विष्णू गोडबोले. आध्यात्मिक विषयांचे वाचन, श्रवण, मनन हे सुरू होते. स्वामी स्वरूपानंद यांनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन पावसमध्ये जनजागृतीचे काम हाती घेतले. अनेक गोष्टींचा अभ्यास घेऊन बऱ्याच चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या. सोहम भावाने सर्व कर्तव्ये उत्साहाने, अनासक्त वृत्तीने आणि ईश्वरपूजन या भावनेने करावीत, हा स्वामी स्वरूपानंद महाराजांचा मुख्य उपदेश आणि रामकृष्ण हरी हा गुरुमंत्र आपल्या सर्व शिष्यांना त्यांनी दिला. समाधी मठाचा परिसर अतिशय सुंदर, नीटनेटका. अनेक ठिकाणाहून हजारो भक्तगण त्यांच्या दर्शनासाठी येत असतात. मंदिर परिसरात फोटोग्राफी करण्यास सक्त मनाई आहे. मुख्य समाधी मंदिराशेजारीच स्वामींचे राहते घर मंदिर म्हणून उत्तम पद्धतीने राखले गेले. सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराज यांचे दर्शन झाले, नक्की कमेंट करा. रामकृष्ण हरी. या मठाला भेट देण्याची, स्वामी स्वरूपानंद महाराजांचे दर्शन घेण्याची माझी दुसरी वेळ. पहिल्यांदा सुद्धा मी येऊन गेलो या ठिकाणी मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये, जो मी गणपतीपुळेला आलो होतो त्यावेळेस, आणि इथे येऊन मन एकदम प्रसन्न झालं. मुख्य गोष्ट ती म्हणजे या ठिकाणी असणारी शांतता आणि स्वच्छता, सोबत शिस्तीत रांगेमध्ये महाराजांच्या समाधीचे दर्शन होते. मंदिराच्या आतील भागामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, कायदेशीर, त्यामुळे जास्त न घेता जेवढं जेवढं शक्य होतंय तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. फक्त तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओला लाईक करून कमेंट करत राहायचंय. रामकृष्ण हरी. पावसगावी अनंत निवास ही वास्तू जेथे महाराजांनी चाळीस वर्षे वास्तव्य केले होते.
जे भाविक लांबून येत आहेत त्यांसाठी राहण्याची उत्तम सोयीसुद्धा या मंडळातर्फे केली जाते. मंदिराच्या मागील बाजूने पाचशे मीटरवर रस्ता लागेल. नदीचे पूल ओलांडून निशुल्क भक्त निवास, जिथे कुटुंबासाठी वैयक्तिक खोल्या तर एक दोन जणांसाठी डॉर्मेटरी बेड उपलब्ध आहेत. भक्तनिवास शेजारीच गोशाळेचे दर्शन होते. पुढेच दोनशे मीटरवर जागृत असे महादेवाला समर्पित विश्वेश्वर मंदिर आहे. मंदिराची वास्तू जी आता कोकणात सहसा कुठेही शोधूनही सापडत नाही. मठाचा परिसर आणि धर्मशाळा, गोशाळा या दोघांना जोडणारी नदी गौतमी नदी. सध्या तरी पाऊस कमी आहे, त्यामुळे पाण्याचा प्रवाह कमी दिसेल, पण पाऊस जेव्हा तुफानी पडतो तर मात्र सगळं भरलेलं असतं हे. आता थोड्याच वेळात दुपारी बारा वाजता होईल आरती आणि साडेबारा वाजता महाप्रसाद. या मंदिराची नित्य उपासना पहाटे साडेपाच ते रात्री साडेआठ पर्यंत सुरू असते. दुपारी बाराची आरती झाली, येणाऱ्या भाविकांना निशुल्क मूग डाळीचा खिचडी प्रसाद दिला जातो, ते सुद्धा लोणचे सोबत. पाणी पिण्यासाठी शुद्ध रो वॉटर तसेच महिला पुरुषांसाठी सेपरेट बाथरूमची सुविधा उपलब्ध आहे. अंघोळ करण्यासाठी गरम पाणी देखील तुम्हाला दिले जाते. ज्यांना चहा, कॉफी, कोकम सरबताचा लाभ घ्यायचा असेल त्यांना फक्त दहा रुपयात या मठातल्या परिसरात मिळून जाईल.
नाही.
जर तुमका होया.
आता ते फुलले की आता ते फुले.
स्वामी स्वरूपानंद महाराजांचे दर्शन करून मस्तपैकी निवांत शांततेत गौतमी नदीवरती आंघोळ झाली. आता वाजले संध्याकाळचे पाच, पाऊस पडायला येतोय, पटकन पटकन आवरून घेऊ. आणि आज मी एकटा नसून आपले मित्र परिवार देखील जॉईन झाले आहेत, ज्यांनी मग काल एकटे सोडून गेले. होय, रानपाटचा धबधबा बघू. आणि होय, आता पेवा गेले बघा सगळेजण.
गणपती मंदिराशेजारी असलेल्या नदीपात्रात स्नान करून आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. तुम्हाला गुरुपौर्णिमा निमित्त स्पेशल व्हिडिओ सोबत महाराजांचे दर्शन प्रवास कसे वाटले नक्की कमेंट करा. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि हो, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.